परवानगी न घेता आरोपी घेऊन गुजरातमध्ये गेले. तेथे गेल्यावरती कोट्यावधी रुपयांची डील केल्याचा आरोप झाला. प्राथमिक चौकशीत दोषी आढळल्यानं सायबर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांचं निलंबन झालं होतं. आता त्यांच्यासोबत गेलेले हवालदार रामदास गिरी आणि चालक बळीराम भाग्यवंत यांनाही बुधवारी निलंबित करण्यात आलंय. एकाच पोलीस ठाण्यातील तिघांना निलंबित करून पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी चुकीचं काम करणाऱ्यांना दणका दिलाय. यामुळं ठाणेदारही अडचणीत आले. कारवाईची टांगती तलवार त्यांच्यावरती आहे. सायबर पोलीस ठाण्यात 2024मध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास पोलीस निरीक्षक देविदास गाव यांच्याकडे होता. त्यात एक आरोपीला अटक केली होती. त्याची पोलीस कोठडीही घेण्यात आली होती. परंतु याच पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक रणजित कासले, हवालदार रामदास गिरे आणि चालक बळीराम भागेवंत हे तिघेजण खाजगी वाहनानं या आरोपीला घेऊन गुजरात राज्यामध्ये गेले. त्याआधी त्यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत अथवा छत्रपती संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र यांची परवानगी घेतली. त्यानंतर गुजरातमध्ये गेल्यानंतरही त्यांनी एका व्यक्तीकडे पैशाची मागणी केली. त्याचा व्हिडिओ social मीडियावर व्हायरल झाला होता. या प्रकरणात पोलीस अधीक्षक कावत, अप्पर अधीक्षक सचिन पांडकर यांनी चौकशी केली आहे. ते कसले यांना तडकेफडकी निलंबित केलं होतं. तर गिरी आणि चालक भाग्यवंत यांची चौकशी केटचे सहाय्यक पोलीस अधीक्षक कमलेश मीना यांच्याकडे सुरू होती. त्याचा अहवाल प्राप्त होताच बुधवारी या दोघांचंही निलंबन करण्यात आलं.